करतो. आणि आता आपल्या आजच्या बैठकीमध्ये आम्हाला वाटत होतं की आम्ही बंद दाराआड किंवा एखाद्या खोलीमध्ये काय चर्चा आहे, काय याद्या आहेत, काय नावं असतील, सगळं आता अध्यक्षांना आपल्याला बारा तारखेला कळवायचं, हे इच्छुक आहेत, हे आहेत. आता फक्त अध्यक्षांना एवढंच सांगवायचं राहिलंय, खतीब भाईंनी ठरवलंय, त्यांचं ठरलंय आणि ज्या तुमचं ठरलंय ते मी त्यांना कळवतो. ते काय बोलतील याच्या पद्धती तुम्ही ठरवलंय, तुम्ही लढणार आहात. आणि खऱ्या अर्थानं इथं सांगितल्यासारखं जिल्हाध्यक्षांनी की काँग्रेस हा कॉमन मॅनचा चेहरा पुढे करतोय, पण काँग्रेस मॅनच हा कॉमन मॅन आहे हे देखील आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला अंबाजोगाईला ओळख करून द्यायची. आणि अंबाजोगाईच नाही, ह्या जिल्ह्यामध्ये ज्या आपल्या सहा नगरपालिका नगरपंचायती नगर निवडणुका लागलेल्या आहेत, प्रत्येक बैठकीमध्ये आमचा जेव्हा चर्चा होते तेव्हा.